नमस्कार. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्याची इच्छा असलेले उद्धव ठाकरे तीन दिवसाच्या दिल्ली वारीवर आहेत. तीन दिवसांच्या, ज्यांनी लोकांना दिवसात परत आल्यावर दिल्ली समोर झुकले असं म्हटलंय ते उद्धव ठाकरे तीन दिवसाच्या दिल्ली वारीवर. असो, दिल्लीला कोण किती दिवसासाठी आणि किती वेळेला जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याचा त्याने बघावं. माझा मुद्दा हा आहे बोलण्याचा की उद्धव ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन काय केलं असेल तर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून उद्धव ठाकरे असले पाहिजेत यासाठी आपल्या लॉबिंग केलंय. मला त्याच्याविषयी पण आक्षेप नाही, कोण लॉबिंग करावं आणि कोण काय करावं हा त्याचा प्रश्न आहे. मला फक्त उद्धव ठाकरेंनी जे वाक्य याआधी बोललंय ते सांगायचं आहे. स्वतः मुख्यमंत्री होताना उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की मी बाळासाहेबांना वचन दिलंय, माझ्या वडिलांना वचन दिलंय की मी शिवसेनेचा सामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री करून दाखवीन. तेव्हा उद्धव ठाकरेंनी स्वतःकडं मुख्यमंत्रीपद घेतलं, मुलाकडं मंत्रीपद दिलं आणि सरकार चालवलं अडीच वर्ष. चालवलं म्हणण्यापेक्षा बिचारं सरकार चालत राहिलं, कारण उद्धव ठाकरे दोनच वेळेला मुख्यमंत्री पदाच्या दालनात मंत्रालयातल्या गेले होते, बाकी सगळं घरी बसून कारभार चालला होता. त्यानंतर सरकार गेलं आणि सरकार गेल्यावर परत एकदा उद्धव ठाकरेंनी एकच नारा लावला आणि तो म्हणजे मला महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सामान्य शिवसैनिकाला द्यायचं आहे आणि मी ते देऊन दाखवणारच. करेक्ट हे आहे ना वाक्य? म्हणजे हे शिवसैनिकांनाही मान्य असेल की उद्धव ठाकरे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सामान्य शिवसैनिकांना देण्याची भाषा करत होते. मग आम्हाला असं अपेक्षित होतं, आमच्यासारख्या अनेकांना, जे अगदी मनातून सांगतोय, व्हिडिओत नाटक करायचं म्हणून नाही, मी यावेळीही अनेकदा बोललो आहे, शिवसेना नावाच्या पक्षावरती टीका करताना काळजाला भोकं पडतात, कारण हिंदुत्वाची बाजू घेऊन लढणारा म्हणजे लष्कराच्या भाकरी भाजणारा पक्ष म्हणून शिवसेना असं म्हटलं जात होतं, घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजणं, कारण शिवसैनिक हा नेहमीच शिव हिंदुत्वासाठी पुढे असायचा. त्या शिवसेनेवर टीका करताना आम्हाला वेदना होते, कारण शिवसेनेच्या उबाठा गटाच्या प्रमुखाच्याकडून या सगळ्या भावना दूर लोटून चुरगाळून मुरगाळून टाकून काम चाललंय. उद्धव ठाकरे आता शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणार ही भावना ऐकूनच बरं वाटत होतं. म्हणजे चला, एकनाथ शिंदे बाजूला सरकले, त्यांना काही नाही संधी, चाळीस आमदार गेले, पण उरलेल्या तेरा आमदारांच्या मधून किंवा कुणाला अजून संधी मिळते का हे बघायला पाहिजे.
म्हणजे आमची अपेक्षा तर अशी होती की संजय राऊत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून उद्धव ठाकरे घोषित करतात की काय, कारण संजय राऊतांचं कसं, ते उद्धव ठाकरेंनाही मान्य आहेत, ते शरद पवारांनाही मान्य आहेत, ते काँग्रेसलाही मान्य होऊ शकतात. त्यामुळं कदाचित संजय राऊतांचं नाव उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदासाठी घेतील असं अपेक्षित होतं. नाही घडलं तसं. संजय राऊतांचं नाव नाही घेतलं. बरं, संजय राऊत सोडून द्या, ज्या अनिल परबांनी उद्धव ठाकरेंच्या अख्ख्या कुटुंबासाठी सगळी संकटं अंगावर घेतली, ईडी अंगावर घेतली, सीबीआय अंगावर घेतली, त्या अनिल परबांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी घेतलं जाईल, त्यांना नेता घोषित करा असं म्हटलं जाईल वाटत होतं, तेही नाही घडलं. बरं, देसाई बंधूपैकी कुणी, सुभाष देसाई, अनिल देसाई जे उद्धव ठाकरेंच्या सोबत लायबल राहिले, त्यांच्यापैकी कुणाच तरी नाव घेतलं जाईल असं वाटलं होतं, त्यांच्यापैकी कुणाचं नाव घेतलं? अहो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या सोबत खांद्याला खांदा लावून लढणारे अनेक जण आहेत. निदान शरद पवारांच्या सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करण्याच्या, जरा जास्तच होईल ना आता मी जे बोलतोय ते, थोडं माफ करा मला, म्हणजे कसं आहे, माणसाने कसं अं, आपापल्या मर्यादा तरी ओळखाव्यात, त्या मर्यादांचं उल्लंघन करून बघ बोलतोय. सुप्रिया सुळेंना महाराष्ट्राच्या पहिला मुख्यमंत्री करण्याचा मान मिळाल्यावर निदान असं वाटलं होतं की उद्धव ठाकरे आमच्या भगिनी सुषमा अंधारे यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून घोषित करतील. जास्त झालं ना, हां, पण ते नाही घडलं. बरं, ते जाऊ द्या, किमान रश्मी वहिनींना तरी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा करून उद्धव ठाकरे समोर नेतील आणि पहिल्या महिला मुख्यमंत्री करण्याचा विचार करतील असं वाटलं होतं, तेही नाही घडलं. माणूस जेव्हा सहानुभूती मिळवण्याच्या नादामध्ये चोरलं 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 नावाचा प्रकार सातत्यानं बोलत राहतो ना, तेव्हा त्याला जगाचा विसर पडतो आणि इतका स्वतःमध्ये रममाण होतो की त्यांना जगाचा विसर पडू लागतो. तेच उद्धव ठाकरेंच्या सोबत घडलंय. म्हणजे अगदी कशाही प्रकारे उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून महाविकास आघाडीनं घोषित करावं यासाठी उद्धव ठाकरेंच्या जीवाचा आटापिटा सुरू आहे. मी आटापिटा शब्द यासाठी वापरतोय, आजवर महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ठरवणे, धोरणे ठरवणे, जागा वाटप ठरवणे यासाठी काय घडलंय, झुकल्या वाकल्या गर्विष्ठ बाणा असं सामनाला हेडिंग टाकता आलंय आणि भाजपचे सगळे वरिष्ठ नेते मातोश्रीवर येऊन गेलेत. अगदी भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, नरेंद्र मोदी, अमित शहा, भाजपची सगळीच मोठे नेते मातोश्रीवर येत होते.
यावेळी हा मातोश्रीचा लाल दिल्लीत गेला आणि दिल्लीत तो सगळ्यांच्या घरी जाऊन भेटून आला. बरं, आश्चर्य याचं आहे की जेव्हा दोन सम्राट भेटत असतात ना एकमेकांना, दोन सम्राट म्हणजे उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे सम्राट, राहुल गांधी दिल्लीतले सम्राट, तेव्हा ते दोन सम्राट राजमहालात भेटत असतात त्यांच्या त्यांच्या, म्हणजे राजेपण अबाधित राहतं. म्हणजे राहुल गांधींची आणि उद्धव ठाकरेंची भेट होणार असेल तर ती दहा जनपथवर व्हायला हवी होती, राहुल गांधींच्या शासकीय निवासस्थानी व्हायला हवी होती, काँग्रेसच्या चोवीस अकबर रोडच्या कार्यालयात व्हायला हवी होती. पण झाली कुठे? राहुल गांधी सोबतची भेट मल्लिकार्जुन खरगेंच्या निवासस्थानी झाली. याला अधपतन म्हणतात, याला अधपतन म्हणतात. असं अधपतन उद्धव ठाकरे स्वतःच करून घेतायत आणि काँग्रेस उद्धव ठाकरेंना वारंवार सांगतेय, तुम्हाला सोबत राहायचं असेल तर आमच्या मनाप्रमाणेच राहावं लागेल. आठवा ते नाना पटोलेंचं वाक्य, ज्या बातम्या मी तुम्हाला दाखवतोय, नाना पटोलेंनी उद्धव ठाकरेंचा उद्धार केवळ काँग्रेसच्या सोबत आल्याचं सांगितलंय. कहाणी मात्र वेगळीच आहे, ती कधी अन्य प्रसंगात तुम्हाला समजावून सांगेल. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.